शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवारी जयभवानी प्रशालेत विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. तसेच प्राथमिक सदस्य नोंदणी अर्ज भरण्याचा कार्यक्रम पार पडला. हे दोन्ही उपक्रम उपशहर प्रमुख शिवा ढोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी, मुख्याध्यापक झाडकर आदी मान्यवरांसह शिक्षक, शिक्षकेतर वर्ग व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. भवानीपेठ प्रभाग क्रमांक 3 शिवसेना शाखेत प्राथमिक सदस्य नोंदणी अर्ज भरण्याचा शुभारंभ पार पडला. शिवसेनेतर्फे आजपर्यंत राजकारणापेक्षा समाजहिताला प्राधान्य देण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आल्याची माहिती उपशहर प्रमुख शिवा ढोकळे यांनी दिली.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या 64व्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 3 शिवसेना शाखेच्या वतीने महापालिका जयभवानी प्रशाला येथे वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेलं होतं. त्यानंतर उद्धव साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे आम्ही भगवा सप्ताहानिमित्त शिवसैनिकांचे सदस्याची नोंदणीचा हा एक कार्यक्रम केलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणजे 80% समाजसेवा आणि 20% राजकारण राहतो. आजही या धर्तीवर महाराष्ट्रात परंपरा चालू आहे.
शिवसेना सदस्य नोंदणी अर्ज भरणं अभियानावेळी जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी, महेश धाराशिवकर, प्रताप चव्हाण, उपशहर प्रमुख व दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर समर्थक शिवा ढोकळे, दीपक दुधाळे, गणेश बडवणे, रमेश रासमल, गोविंद महापुरे, आदिनाथ भोळे आदी मान्यवरांसह शिवसैनिक बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी JanadarpanNews चॅनलचे संपादक दिगंबर इप्पलपल्ली यांचा प्राध्यापक अजय दासरी यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला.